सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 167 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शनायाचा तर तिच्याच कर्मानं शेवट झाला आणि अर्जुन तोंडाला ड्रिंकचा ग्लास लावून हसत हसत ड्रिंक करू लागला. आणि आज त्यानं जरा जास्तच घ्यायला सुरुवात केली. आणि इंद्रा म्हणाला, अर्जुन सर प्लीज तुम्ही बास करा, तुम्हाला जास्त होईल. आणि अतुल म्हणाला, इंद्रा काय म्हणालास, कोणाला जास्त होईल? अर्जुनला? नो वे मॅन, त्यानं कितीही घेतली तरी त्याचे होश ठिकाण्यावर असतात आणि तो इतरांचाच होश उडवतो. आणि आता इंद्राला हे पण कळलं की पिल्यावर अतुल सर अर्जुन सरांना फक्त अर्जुन म्हणतात आणि इतर वेळी मात्र अर्जुन सरच म्हणतात. मग अर्जुन इंद्राच्या गालावर हलकी चापट मारत म्हणाला, इंद्रा तुला हवं तर तू कमी कर, पण आज मला कमी करायला सांगू नकोस, कारण आज मी खूप खुश आहे. कारण आज पुन्हा एकदा एक जणाशी यमराजाची मीटिंग झाली आणि माझ्या या खुशीमध्ये तुम्ही दोघांनीसुद्धा सामील व्हायचंच आहे, असं म्हणून अर्जुननं दोघांचे पेग भरले, त्या दोघांना दिले. आणि अतुल काहीच न बोलता गुपचूप घेऊन पिऊ लागला. पण इंद्रा मात्र म्हणाला, नो सर, मी आधीच खूप घेतली आहे आणि मला बास, आता आणखीन एक जरी पेग घेतला तर मला ओव्हरलोड होईल. आणि अर्जुननं त्याच्याकडे त्याचे करडे डोळे रोखून पाहिलं. तसा इंद्रा थोडा घाबरला आणि त्यानं गुपचूप तो पेग उचलला आणि तोंडाला लावून एका दमात संपवला. आणि अर्जुन अतुल दोघेही त्याला शाबासकी देत होते. पण इंद्राला आता मात्र चांगलीच चढली होती आणि त्याची जीभ घसरून बडबड करायला लागला. आणि मग अतुल म्हणाला, ए इंद्रा सांग ना, तू कोणाला लाईक करतो? आणि इंद्रा नशेतच आरूची आठवण काढत म्हणाला, आहे एक क्यूट मासूम नटखट परी. तसा अर्जुन चकित होत म्हणाला, परी? You mean to say Vivek बन्सलची परी? आणि इंद्रा म्हणाला, no no sir, Vivek Bansal सरांची परी नाही, ही दुसरीच परी आहे, खूप खूप अल्लड आहे आणि मी तिला कसं सांगू माझ्या मनातलं हे मला कळत नाही. ती सतत माझ्याजवळ येते, पुन्हा दूर जाते, मग पुन्हा जवळ येते आणि पुन्हा दूर जाते. कधी म्हणते इंद्रा I like you आणि कधी म्हणते इंद्रा I hate you, आणि मी पण तिच्यासोबत मुव्हिंग मुव्हिंग करतोय. आणि अतुल म्हणाला, इसका मतलब तू अजून तुझ्या मनातल्या फिलिंग तिला सांगितल्या नाहीत का? आणि इंद्रा म्हणाला, नाही ना, मला असं वाटतं की तिने ते माझ्या डोळ्यात बघावं आणि तिचं तिने समजून घ्यावं, पण ती माझ्या डोळ्यात बघते पण समजून मात्र काहीच घेत नाही.
आणि अर्जुन म्हणाला, इसका मतलब ती घाबरते तुला ॲक्सेप्ट करायला. मग अशा वेळी तू काय केलं पाहिजे? आणि इंद्रा म्हणाला, काय करू सांगा सर, मी लगेच करतो. अतुल म्हणाला, जी चूक अर्जुन सरांनी केली तू ती बिलकुल करू नकोस. जर तिच्यावर प्रेम असेल तर पटकन बोलून टाक. तिच्याकडून होय किंवा नाही येईल आणि मग त्यापुढे काय करायचं ते बघायचं. पण तिला काहीच माहीत नसताना तिला गृहीत धरून त्रास करून घेऊ नकोस. मुली नेहमी आपण अगोदर बोलण्याची वाट बघत असतात. कदाचित तिच्याही मनात असेल तुझ्याविषयी काही आणि ती तुझी वाट बघत असेल तर? आणि इंद्रा थोडा हरकून गेला आणि आणखीन एक पेग भरून घेत म्हणाला, सर खरंच तसं असेल का? खरंच तिला मी आवडत असेल का? अतुल म्हणाला, का नाही असू शकत? तसं असू शकतं, तू ट्राय तरी कर. इस पार या उस पार एकदा होऊन जाऊ दे. आणि इंद्रा म्हणाला, ओके. मग अतुल म्हणाला, पण नाव तरी सांग तिचं, कदाचित आमची तुला मदत होऊ शकते. आणि अर्जुन म्हणाला, यस, अतुल ना या विषयात मास्टर आहे. त्याला आयुष्यभर जरी एखादी मुलगी पटली नसली तरी इतरांना तो मुली पटवून देण्यात माहीर आहे. तू ना इंद्रा अतुलकडून टिप्स घे अँड I promise की तुझं काम नक्की होणार आणि तुझी प्रेमाची एक चाकी रखडत रखडत चाललेली गाडी डेफिनेटली दोन चाकावर सुसाट पळणार. आणि इंद्रा म्हणाला, thank you so much sir. मी आजपर्यंत हे कोणालाच नाही बोललो, पण आज बोललो आणि खरंच मला खूप बरं वाटलं. आणि अतुल म्हणाला, यंग मॅन, आता तिच्या प्रेमात देवदास होण्यापेक्षा तिचं नाव तरी सांग, तरच आम्ही तुझी मदत करू ना. आणि इंद्रा आता नशेत तिचं नाव बोलणार इतक्यात त्याचा फोन वाजला आणि तो म्हणाला, एक्सक्यूज मी सर. आणि अतुल नशेत म्हणाला, एक्सक्यूज एक्सक्यूज. मग इंद्रानं फोन घेतला आणि त्याची आई म्हणाली, अरे कुठे आहेस तू इंद्रा, पटकन घरी ये बरं, नाहीतर बाबा ओरडतील. आणि इंद्रा म्हणाला, हो आई आलो. आणि तो अतुल आणि अर्जुनची माफी मागत म्हणाला, सर मला जावं लागेल, घरी माझे पॅरेंट्स माझी वाट बघत आहेत. मग त्या दोघांनी त्याला घरी जाण्याची परमिशन दिली. आणि इंद्रा जसा त्याच्या गाडीजवळ आला तसं त्याला ड्रायव्हिंग सीटवर आरू बसलेली दिसली आणि त्याने चकित होऊन डोकं झटकलं आणि 2-3 वेळा त्याच्या डोळ्यांची उघडझाप केली आणि तरीही त्याला समोर आरू दिसतच होती. आणि ती त्याला बघून म्हणाली, इंद्रा असं काय बघतोस, आज मी गाडी चालवणार, तू मला ड्रायव्हिंग करायला शिकवशील ना? आणि इंद्रा गालात हसत तिच्याकडे प्रेमळ नजरेनं बघत म्हणाला, येस आरू, मीच तुला ड्रायव्हिंग शिकवणार, तुला कळतं ना मी सगळं सांगितलेलं? आणि आरू म्हणाली, हो तू सांगितलेलं मला सगळं कळतं. इंद्रा म्हणाला, मग माझ्या मनात तुला का कळत नाही? आणि आर्या पुन्हा भोळा चेहरा करून म्हणाली, तुझ्या मनातलं काय आहे तुझ्या मनात?
आणि आता इंद्रा तिच्या शेजारच्या सीटवर येऊन बसला आणि तिचा हात घेऊन त्यानं त्याच्या हार्टवर ठेवला आणि म्हणाला, बघ माझं हार्ट काय म्हणतंय, ते फक्त तुझंच नाव घेतंय. आणि आरू गालात गोड हसली आणि त्याच्या गालात लाडात एक चापट देऊन म्हणाली, चल खोटारडा कुठला. आणि इंद्रा म्हणाला, आरू ट्रस्ट मी, मी खोटं नाही बोलत. I love you, do you love me? तरीही आरू आता ऐकून न ऐकल्यासारखं करून म्हणाली, आधी मला ड्रायव्हिंग शिकव, मग मी तुला तुझ्या प्रश्नांचं उत्तर देणार. इंद्रा म्हणाला, ओके, तो कहाँ से सुरू करे? आणि आरू म्हणाली, ABC. मग इंद्रा तिला ड्रायव्हिंग शिकवत होता. लेफ्ट घे, राईट घे, आरू हळूहळू थोडा ब्रेक मार, पुन्हा टर्न घे, असं तो तिचं नाव घेऊन गाडी शिकवत होता. आणि इतक्यात अतुल अर्जुन पाठीमागून त्यांचं संपवून बाहेर आले. आणि इतका वेळ झाला तरी घरी जाण्यासाठी निघालेला इंद्रा हितच होता. आणि ते दोघेही त्याच्या गाडीजवळ आले आणि त्यांनी गाडीत वाकून पाहिलं तर ड्रायव्हिंग सीटवर कोणीच नव्हतं. आणि इंद्रा त्या शेजारच्या सीटवर बसून कोणाला तरी ड्रायव्हिंग शिकवत होता आणि डायरेक्शन सांगत होता. आणि त्याच्या तोंडातून आरू लेफ्ट घे, आरू सरळ चल असं त्या दोघांनी ऐकलं आणि एकमेकांकडे हसून पाहिलं. आणि अतुलने अर्जुनला डोळा मारला. म्हणजे इंद्रा नक्कीच 100% आर्याच्या प्रेमात आहे हे आज सिद्ध झालं होतं. ज्या अर्थी नशेत ती त्याला इकडे तिकडे दिसते त्या अर्थी तीच असणार, दुसरं कोण? मग अतुलने इंद्राला हलवून भानावर आणलं आणि त्यानं इकडे तिकडे बघितलं तर आरू गायब झाली होती. मग तो पुन्हा त्याच्या सीटवर बसला. गुड नाईट सर असं म्हणून निघून गेला. आणि अर्जुन म्हणाला, अतुल याच्या मनातलं तर कळलं, पण प्रिन्सेसच्या मनातलं कसं कळेल? आणि ती याच्यावर प्रेम करत नसेल तर इंद्राचा रस्ता कठीण आहे. आणि अतुल म्हणाला, सब ठीक हो जाएगा सर. आणि प्रेमाचा रस्ता खडतरच असावा तरच ते नातं आयुष्यभर टिकतं आणि प्रेम सदाबहार राहतं, जसं की तुमचं आणि तुमच्या जानेमनचं, हो की नाही? आणि अर्जुन हसून म्हणाला, येस you R right. मग अतुल म्हणाला, आणि सर का करणार नाही ती इंद्रावर प्रेम? इंद्रासारखा मुलगा शोधूनही सापडणार नाही. अर्जुन म्हणाला, असं आपल्याला वाटतं रे, ते तिला वाटायला हवं ना. अतुल म्हणाला, वाटेल वाटेल, नक्की वाटेल. मग आपण कशाला आहोत? तुम्ही टेन्शन घेऊ नका, नाहीतर पुन्हा शुगर कमी होईल. आणि आता व्यवस्थित घरी जा, नाहीतर तुमची वाघीण मला फाडून खाईल. अर्जुन म्हणाला, तू तर असाच बोलतोस की जादूच होणार आहे जशी. ती माझी मुलगी आहे आणि ती कशी आहे मला माहीत आहे. मला तिच्यावर जबरदस्ती करायची नाही. तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. तिच्या मनात इंद्रा नसेल आणि दुसरा कोणी असेल तर मग मला जावई म्हणून इंद्रा आवडून उपयोग काय? आणि अतुल डोकं खाजवून फार वाईट तोंड करून म्हणाला, सर किती विचार करता हो तुम्ही आणि किती अवघड प्रश्न विचारला आणि माझी सगळी नशा उतरवली. आता मला पुन्हा पिलं पाहिजे नशा चढण्यासाठी. तुम्ही शांत व्हा ना, बोला ना, मैं हूँ तो मैं हूँ. आणि हे बघा, सिम्पल आहे. इंद्राच्या मनात आर्या आहे आणि आर्याच्या मनात कोणीच नाही, म्हणजेच त्या दोघांचं जुळवायला काहीच हरकत नाही. प्रॉब्लेम तेव्हा असता जेव्हा आर्याच्या मनात कोणीतरी असतं, तर मग मात्र त्याला बाहेर काढायचं, मग इंद्राला तिच्या मनात स्थान द्यायचं, हे अवघड होतं. आणि अर्जुनसुद्धा कन्फ्यूज झाला आणि म्हणाला, आता तू काय म्हणालास मला काहीच नाही कळलं आणि माझी पण उतरली, चल पुन्हा पिऊया म्हणजे चढेल. आणि अतुल म्हणाला, नको नको सर, आता आपण घरी जाऊ आणि विचार करू आणि जेव्हा यांचं जुळेल ना तेव्हा पुन्हा जंगी पार्टी करू. आणि आता मी म्हणालो की आता घरी जा आणि झोपा, गुड नाईट सर, असं म्हणून अतुल गेला. मग अर्जुनसुद्धा घरी गेला. आणि आता या दोघांनी सुद्धा इंद्रासाठी काहीतरी करायचं असं ठरवलं आणि इंद्राला सपोर्ट मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आणि आता इकडे काश्मीरमध्ये बघता बघता हनीमूनचा 12वा दिवस उजाडला आणि हे दोघे स्वीट हनीमून कपल आज नाईटला एका पार्टीत गेले. पार्टीला शोभेल असाच मांड्यांपर्यंत शॉर्ट ड्रेस घातला होता तिनं. अगदी खांद्यावर ड्रेसची स्ट्रीपसुद्धा नव्हती. सगळा गळा रिकामा होता आणि आर्यनसुद्धा पार्टीवर कपडे घालून तयारच होता. पार्टी हॉटेलच्या टेरेसवर होती. मग दोघेही तिथे पोहोचले आणि तिथे बरेचसे कपल मीडियम वयाचे होते आणि हे दोघेच हॉट अँड यंग होते. मग सगळेच हळूहळू डान्स करत होते. त्या हॉटेलमध्ये उतरलेले सगळेच प्रवासी तिथं आले होते. आर्यन स्वीटी मात्र सगळ्यांपासून थोडंसं लांब कोपरा गाठून डान्स करत होते आणि तो तिला तिच्या खूप खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. तिला अजून त्याला डोळ्यांनी इशारे करून मागे ढकलत होती आणि आर्यन तिच्या हातात हात घालून तिला घट्ट चिकटण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्यातले आपल्या अतुलसारखेच गमतीशीर एक पाजी म्हणाले, ओय मुंडिया, एक गल तो बता, तुम दोनों न्यू मॅरिड हो क्या? मतबल अभी अभी शादी हुई है ना? तसा आर्यन थोडा मागे सरकला स्वीटीपासून आणि म्हणाला, जी हाँ, 15 दिन पहले शादी हुई है हमारी. आणि पाजी म्हणाले, ओए होए, मतबल ताजी ताजी शादी और मैं तुमसे बात कर रहा हूँ तो बुरा मत मानना यार, तुम दोनों को देखकर ना मुझे मेरे जवानी के दिन याद आ गए.
मेरी लाजो भी ऐसे ही थी, शादी के टाइम स्मॉल कपड़े लगते थे उसको, पर अब देखो जी ये क्या हो गया है, 4XL में भी बैठती नहीं. असं म्हणून त्यानं त्याच्या बायकोकडे इशारा केला आणि स्वीटी आर्यन हसायला लागले. आणि मग ते पाजी आर्यनचा पिच्छा न सोडता त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाले, बेटा कहाँ से आए हो? आर्यन म्हणाला, मुंबई से. आणि पाजी म्हणाले, अच्छा तो ऐसी बात है, पर मुझे ना तुम्हारे ये प्यार करने का ढंग वैसे पसंद नहीं आया. आर्यन म्हणाला, क्यों, क्या हुआ, मैंने कुछ गलत किया क्या? आणि पाजी हळूच त्याच्या कानात म्हणाले, गलत नहीं किया, पर बहुत ठंड रखता है तू. जवान हो, मर्द हो और ऐसे कोने में जाकर रोमांस करता है क्या भला कोई? ऐसे सेंटर में आओ यार अपने बीवी को लेकर. और एक बात बताओ, लव मॅरेज है या अरेंज मॅरेज? आणि आर्यन हसून स्वीटीकडे बघून म्हणाला, लव मॅरेज. आणि इतक्यात त्या पाजीची बायको म्हणजेच लाजो तिथे आली आणि डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, हाय रे दैया, अब यहाँ भी तुम्हें कोई ना कोई मिल गया क्या बकरा बनाने के लिए? और ज़रूर मेरे मोटापे के बारे में कुछ ना कुछ कहा होगा तूने, अब मैं तुझे छोड़ने वाली नहीं. तसे ते पाजी तिला लाडीगोडी लावत म्हणाले, अरे नहीं रे लाजो, मैं तो तुम्हारी खूबसूरती की तारीफ कर रहा था, पर 20 साल पहले की खूबसूरती की तारीफ कर रहा था. तब तुम कितनी खूबसूरत थी, यही बता रहा था इन दोनों को. आणि ती कमरेवर हात देऊन त्याला भांडत म्हणाली, तो क्या मैं अब बूढ़ी हो गई हूँ क्या? मैं अभी भी वही लाजो हूँ, मगर तुम्हारे तीन तीन बच्चे संभालते संभालते और चौथा बच्चा तू, तुम चारों को संभालते संभालते मेरा ये हाल हो गया है. और अब इन दोनों को छोड़ो और चलो मेरे साथ. नई नई शादी लगती है इन दोनों की और तुम कहाँ घुस पड़े दोनों के बीच में, दोनों को रोमांस करने दो. आणि पाजी म्हणाले, रुको तो भाई, कैसा रुका सुका रोमांस कर रहे हैं दोनों, रोमांस कैसे करते हैं यही तो सिखा रहा था. असं म्हणून आर्यनच्या कानात त्यानं काहीतरी सांगितलं आणि निघून गेला. निघून गेला म्हणण्यापेक्षा त्याच्या लाजूनं त्याला ओढतच नेला. आणि स्वीटी आर्यनला खुणवून विचारू लागली की त्यांनी तुझ्या कानात काय सांगितलं? आणि आर्यन काहीच न बोलता पुन्हा सगळ्या गर्दीत गेला आणि सगळ्या गर्दीमध्ये तो झाकला गेला आणि पुन्हा अंधार झाला. ती थोडी घाबरली, पण 5 सेकंदाच्या आत तिच्या अंगावर स्पॉटलाईट पडली आणि दुसरी स्पॉटलाईट पडली लगेच आर्यनच्या अंगावर. आणि आर्यन गाणं म्हणायला लागला, तैनू मैं लव करदा, बेमतलब करदा, बाहों में आ सोणिये, बस आज रात के लिए, सुबह होने ना दे, रात खोने ना दे, एक दूसरे को हम सोने ना दे, मैं तेरा हीरो ओ ओ ओ हीरो ओ ओ ओ हीरो, मैं तेरा हीरो. असं गाणं म्हणून आर्यननं स्वीटीसोबत तिथंच हॉट डान्स करायला सुरुवात केली आणि त्यानं तिला उचलून घेतली आणि पाजी खुश होत म्हणाले, ये हुई ना बात मर्दवाली. आणि मग स्वीटीनं सुद्धा त्याच्यासोबत तसाच हॉट डान्स केला आणि पार्टीमध्ये चार चांद लावले. पार्टी संपली आणि पुन्हा त्यांच्या बेडरूममध्ये त्यांचा हॉट रोमॅन्स रंगला आणि सकाळ होऊच नये असं त्या दोघांनाही वाटत होतं. आणि फायनली हनीमून संपवून आज दोघेही घरी आले. त्या दोघांचेही हसरे नाचरे आणि खुश चेहरे पाहून त्यांनी किती एन्जॉय केला हे कळत होतं. मग ती आल्या आल्या आर्या स्वीटीला तिच्या रूममध्ये घेऊन गेलीच आणि तिला जे काही सांगायचं होतं ते सांगत बसली आणि अक्षरशः झोप लागेपर्यंत तिनं स्वीटीला सोडलं नाही. स्वीटी प्रवासानं कंटाळली होती आणि ती तिथेच डुलक्या द्यायला लागली, पण तिचं मन मोडायचं नाही म्हणून ती उठली नाही तिथून. मग दोघेही तिथेच झोपल्या, लग्नाच्या आधी झोपायच्या तशा. पण नंतर आर्यन हळूच गेला आणि त्यानं त्याच्या बायकोला उचलली आणि बेडरूममध्ये घेऊन आला. आणि सकाळी स्वीटीने स्वतःला पाहिलं तर ती तिच्या पियाजीच्या मिठीत होती आणि ती हसून म्हणाली, आता माझ्यासाठी या दोघांचं भांडण अशीच आयुष्यभर सुरू राहणार आणि मला दोघांनाही सांभाळून घ्यायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून मात्र आर्यन ऑफिसला जायला लागला आणि त्यांच्या नॉर्मल मॅरिड लाईफला सुरुवात झाली. आणि आता इंद्रानं ठरवलं की आर्यनला आर्याबद्दल खरं खरं सांगायचं. मग आज संडे होता आणि आर्यनने नेहमीप्रमाणे इंद्राला फोन करून म्हणाला, इंद्रा तू घरी येतोस ना? आणि इंद्रा म्हणाला, आर्या आज आपण बाहेर भेटूया का प्लीज, आज मी घरी नाही येणार. आर्यन म्हणाला, काय झालं, मी इथे नसताना आरू तुला काही बोलली का? तिनं तुझा अपमान वगैरे केला नाही ना? आणि इंद्रा म्हणाला, अरे नाही नाही, ती काहीच नाही बोलली, मलाच तुझ्याशी काहीतरी वेगळं बोलायचं आहे, म्हणजे काहीतरी शेअर करायचं आहे. ओके असं म्हणून आर्यन त्याला भेटला आणि इंद्रा जास्त लांबण न लावता त्याला म्हणाला, आर्या खूप दिवसापासून मी एका मुलीला पसंत करतो आणि तिच्याबद्दल तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून मी तुला इथं बोलवलं. तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस, सगळ्यात आधी मला ही गोष्ट तुला सांगायची होती. आणि आर्यन हरकून म्हणाला, Oh my God, finally you are fall in love bro. आता कोण आहे ती पटकन सांगून टाक. आणि इंद्रा म्हणाला, Arya, I love with Aaru, मी तिला खूप पसंत करतो. आणि हे ऐकून आर्यननं त्याला मिठी मारली आणि त्यानं एकही प्रश्न न विचारता मिठी का मारली हे मात्र इंद्राला कळलं नाही आणि तो कन्फ्यूज झाला.